जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा हा वेगवेगळ्या घटनांनी राज्याच्या पटलावर चर्चेत असून, आता नंदुरबार जिल्ह्याचे नाव हे सध्या काही मिनिटात 500 रुपयांत बोगस जातीचे प्रमाणपत्र बनविण्याच्या निमित्ताने पुढे येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात सध्या शाळा, महाविद्यालय सुरू झाले असून, विद्यार्थ्यांना जातींच्या दाखल्यासाठी धावपळ करावी लागत आहेत. कमी वेळेत दाखले तयार करून घेण्यासाठी सर्वच पालक आणि विद्यार्थी हे धडपड करत असून, तर याच गोष्टीचा फायदा घेत नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा आणि तळोदा या तालुक्यांमध्ये काही सायबर कॅफे चालक विद्यार्थी आणि पालकांकडून 500 रुपये घेत अवघ्या 5 मिनिटात जातीचे दाखले तयार करून देत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.